कथेचा हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. माझं प्रेम खरं असलं तरीही जर ती त्याला स्वीकारायला तयार नसेल तर मी काही करू शकत नाही. मी जे केलं ते योग्य नव्हतं. प्रेम म्हणजे तिच्या स्वातंत्र्याचा सन्मान करायला हवा आणि तिने आधीच निर्णय घेतला आहे. मला तिच्या आईसोबत काय झालं याचे तपशील माहीत नाहीत, पण एक गोष्ट खरी आहे. एक पुरुष आपलं कुटुंब सांभाळणं इतका जबाबदार असायला हवा. लिंगभेदाचा प्रश्न नाही, पण जबाबदारीची जाणीव असणं महत्त्वाचं असतं. तिची आई ज्या अनुभवातून गेली होती त्यामुळे तिने तिच्या मुलीला सावधगिरी बाळगायला शिकवलं आणि रोशनीने आपल्याच पद्धतीने त्याचा अर्थ काढला आहे. तिचं अजून खूप काही शिकायचं आहे, पण सगळ्यांना एकाच चष्म्यातून पाहणं चुकीचं आहे हे तिला लवकर समजावं अशी माझी आशा आहे. तो थोडा थांबला, मग हसून म्हणाला, मला माहिती आहे तिला विसरणं सोपं नाही, पण माझ्याकडे माझी मैत्रीण आहे, माझं कुटुंब आहे. मी सावरून घेईन स्वतःला. अविकाला त्याच्या आवाजातून त्याची वेदना स्पष्ट जाणवत होती. ती ओळखत होती ध्रुवला. तो खरंच चांगला मुलगा आहे आणि त्याचं प्रेमही खरंच आहे, पण रोशनीला ते का दिसत नव्हतं? अविकाला उत्तर माहीत होतं. संस्कार, अनुभव आणि चुकीच्या धारणांनी बांधलेली होती ती. स्वतः अविकाही कधी त्या ठिकाणी होती म्हणून ती समजू शकत होती रोशनीला. पण जेव्हा ध्रुवने रोशनीला सांगितलं की आता तो तिला त्रास देणार नाही, तेव्हा रोशनीच्या चेहऱ्यावर आलेला धक्का, तो हताश भाव, तो अविकाने पाहिला होता. तिला सांगावंसं वाटलं, पण ध्रुवचा जबडा घट्ट झालेला पाहून आणि कपाळावरची नस ताट झालेली पाहून ती गप्प राहिली. बाहेरून ध्रुव ठाम दिसत होता, पण आतून तो मोडलाय हे ती जाणत होती. ती फक्त प्रार्थना करत होती की रोशनीला लवकर समजावं की ती चुकली आहे आणि ती तिचं खरं प्रेम कबूल करेल. कारण कुठेतरी अविकाला खात्री होती की रोशनी हे ध्रुववर तितकंच प्रेम करते. तिने मग उर्वरित प्रवासात खिडकीतून बाहेर पाहत विचार करत बसली. काही गोष्टी लोकांना स्वतःच सोडवाव्या लागतात. सगळं आता उघड झालं होतं. आता अविकाला आशा होती की ध्रुव आणि रोशनी एकमेकांपर्यंत पोहोचतील. पण तिचं काय? आर्यनबरोबर ती एक होऊ शकेल का? की नियती तिच्यासाठी काही वेगळंच लिहून ठेवलेले आहे? आर्यन अगदी त्रस्त झाला होता. त्याला सर्दी झाली होती आणि त्याला सर्दीचा प्रत्येक क्षण असह्य वाटत होता. सलग पाचव्यांदा शिंकताना त्याची चिडचिड शिगेला पोहोचली. तो मुळातच संयमी नव्हता आणि आजारी असणं त्याला अजून चिडचिड करून गेलं होतं. सर्दी म्हणजे सगळ्यात वाईट. त्याऐवजी काहीतरी गंभीर आजार झाला असता तरी चाललं असतं, पण ही सततची नाक बंद होणं, कपाळ दुखणं आणि थकवा हे त्याला सहन होत नव्हतं. पण नाही, त्याच्या नशिबी ही त्रासदायक अशक्त करणारी सर्दीच होती, जी जातच नव्हती. तो सोफ्यावर पाय ताणून बसला होता. समोर लॅपटॉप उघडलेला होता आणि त्याच्यावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करत होता. पण नाक पूर्णपणे बंद आणि डोकं ठणकणारं, त्यामुळे लक्ष देणं अशक्यच झालं होतं. त्यात त्याची दिल्लीची ट्रिप रद्द झाली होती, यामुळे तो अजूनच चिडलेला होता. त्याच्या आईचं सतत त्याच्याभोवती फिरणं आणि काळजी घेणंही त्याला खटकत होतं. कालपासून ती त्याचं एखादं लहान मूल असल्यासारखं कौतुक करत होती, पण तो एक प्रौढ पुरुष होता.
असहाय्य बाळ नाही की ज्याला सूप पाजून बरं करावं लागेल. त्याला फक्त एकटं राहून त्याची सर्दी शांततेत सहन करायची होती. अशा सर्दीत मला हे काय झालंय? त्याने स्वतःलाच विचारलं. ही परिस्थिती किती हास्यास्पद होती यावर तो हसूनही टाकलं असता, पण यावेळी विनोद त्याच्यावरच होता म्हणून त्याने हसू आवरलं. गेल्या शुक्रवार अविकाला सर्दी झाली होती आणि आता ती पूर्ण बरी झाल्यासारखी वाटत होती. तिचा चेहरा परत तेजस्वी झाला होता. डोळ्यांखालची सावलीसुद्धा निघून गेली होती आणि इथे तो बुधवारच्या दिवशी आजारी पडला होता. खरं तर मंगळवारच्या संध्याकाळपासून त्याला त्रास सुरू झाला होता. तो आणखी एक शिंका सहन करण्यासाठी तयार झाला. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. परत आईच आली असेल का? त्याच्या मनात आलं. कालपासून ती कमीत कमी 50 वेळा त्याच्या खोलीत येऊन गेली होती. तो वैतागलेला दरवाजापाशी गेला. दरवाजा उघडताना चेहऱ्यावर स्पष्ट राग होता. आईला चांगलंच सुनावण्याचा विचार करत तो दरवाजा उघडतो, पण त्याच्यासमोर अविका उभी होती. हातात एक छोटी पिशवी. ती हसत होती आणि तो तिच्याकडे चिडून बघत होता. जा इथून, तो वैतागून म्हणाला, आणि आईला सांग मला अजून सूप नको. तो दरवाजा तिच्या नाकावर बंद करणारच होता. तेवढ्यात तिचा हलकासा आनंदी आवाज त्याला थांबवतो. हाय, ती हसत म्हणाली. शिव्या दे, पण इतकं गोड हसणं. त्याचं मनच नाही झालं तिला परत पाठवायला. ती चांगल्या मूडमध्ये होती आणि त्यामुळे वातावरण हलकं झालं. तो तिच्यावर राग काढू शकत नव्हता. ती फार कमी वेळा अशी हसरी आणि उत्साही वाटायची. आज जर त्याने तिला परत पाठवलं तर तिच्या आनंदावर पाणी फेरायचं होतं. त्याने सुस्कारा टाकत दरवाजा पूर्ण उघडला आणि पुन्हा मागे फिरून त्याच्या सोफ्यावर जाऊन बसला. तिची मर्जी, यायचं की नाही. त्याला दरवाजा बंद होतानाचा आवाज ऐकू आला. म्हणजे ती आली होती आत. तो आशा करत होता की ती सर्दीवर ज्ञान सांगायला आली नसेल किंवा औषधांचा पाढा वाचायला नाही, नाहीतर तो तिला चपळतेने बाहेरचा रस्ता दाखवणार होता. अविका गेल्या रविवारपासून खूप चांगल्या मूडमध्ये होती. ती सहज, आनंदी आणि आत्मविश्वासपूर्ण वाटत होती. असं काहीसं ती खूप दिवसांनी अनुभवत होती. रविवारी रोशनी त्यांच्या घरी लंचला आली होती आणि ध्रुव नसल्याने तिच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसत होती. मग ती आणि मिहिका बराच वेळ बोलत होत्या. खरं तर मिहिका बोलत होती आणि अविका ऐकत होती, पण शेवटी रोशनीला तिला काय हवंय ते उमगलेलं दिसत होतं आणि आता ती आणि मिहिका मिळून ध्रुवला परत जिंकण्यासाठी प्लॅन आखत होत्या. काल रात्रीच्या जेवणात अविकाला कळालं की आर्यनला जोरदार सर्दी झाली आहे आणि तो संपूर्ण आठवडा घरीच काम करणार आहे आणि तिला काळजी वाटली. नंतर निलिमाने सांगितलं की आर्यन आजारी असला की खूप चिडचिड करतो आणि त्याचा पेशंट म्हणूनचा स्वभाव खूपच त्रासदायक असतो. अविका हे ऐकून हसली होती. ते अपेक्षितच होतं. मुळात पुरुष लोक आजारी असले की त्रासदायकच असतात आणि आर्यन तर असा पुरुष होता जो कधीही स्वतःला कमकुवत किंवा असहाय्य मानत नव्हता. सर्वात मजबूत व्यक्तीही आजारी पडू शकते हे स्वीकारणं इतकं अवघड का होतं?
हां, पण पुरुष हे असेच असतात. तिचे स्वतःचे वडीलसुद्धा अशा परिस्थितीत कधीही चांगले वागत नव्हते. ती शाळेतून परत आल्यावर ठरवलं होतं की आज जाऊन आर्यनला भेटायचं. जर तो पाहुण्यांच्या भेटण्याच्या स्थितीत असेल तर त्याचा मूड थोडा हलका करायचा. पण जेव्हा निलिमा तिला गंभीर चेहऱ्याने म्हणाली की त्याने दरवाजा देखील उघडला नाही, तेव्हा अविकाने फक्त हसून तिला सांगितलं की तिला सर्दीवर एक जुना पण खास उपाय माहीत आहे आणि निलिमा आनंदून गेली. अविकाने मग स्वयंपाकघरात जाऊन तिच्या आईचा खास घरगुती उपाय केला, जो तिच्या आईच्या मते सर्दीवर हमखास काम करतो. तिने सकाळी मार्केटमधून आणलेली अजून एक छोटी भेटवस्तूही त्या पिशवीत ठेवली आणि मग घराकडे निघाली. मोठा श्वास घेत बेल वाजवली, पण जेव्हा आर्यनने दरवाजा उघडला तेव्हा तिला कळालं की त्याची सर्दी किती गंभीर होती. त्याचा उजवा डोळा थोडा सुजलेला होता, बहुतेक सतत वाहणाऱ्या पाण्यामुळे. नाक लालसर आणि फुगलेलं होतं, शक्यतो सतत रुमाल वापरल्यामुळे. चेहऱ्यावर तापासारखं काहीसं आणि काही दिवसांचा वाढलेला खुंटलेला दाढीचा राठपणा त्याला थोडासा रुबाबदारच दिसायला लावत होता. तो चिडचिडी नजरेने पाहत होता आणि ती मात्र हसत होती. जा इथून, त्याने भरकटलेल्या आवाजात म्हटलं. कदाचित कोणताही दुसरा दिवस असता तर तिने ते उद्धटपणा मानला असता, पण आज तिला माहीत होतं की तो आजारी आहे. म्हणूनच तिने तिचा सगळ्यात सुंदर हसू दिला आणि म्हणाली, हाय. त्यावर त्याने काहीही न बोलता दरवाजा उघडा केला आणि आत परत गेला. ती त्याच्या मागोमाग गेली. आता तिला त्याच्यासमोर धैर्य एकवटण्याची गरज भासत होती. ती समजत होती की त्याचा हा खडूसपणा त्याचा खरेपणा लपवण्याचा मार्ग होता. ती घरात गेली आणि तिचं स्वागत कुत्र्यांनी जोरात केलं. तिने त्यांना थोपटलं आणि त्यांनी तिच्यावर प्रेमाचा वर्षाव केला. मग ती जिथे आर्यन बसला होता तिथे आली. लॅपटॉपवर काहीतरी जोरजोरात टाईप करत होता. कुत्रीही तिच्या मागोमाग आली आणि गालीच्यावर लोळत बसली. तुला विश्रांती घ्यायला पाहिजे, ती हळू आवाजात म्हणाली आणि कॉफी टेबलच्या कडेवर बसली. घेतोय, त्याने तिच्याकडे न पाहताच उत्तर दिलं. अरे बापरे, सध्या आर्यन फारच वैतागलेला होता हे स्पष्ट होतं. मी तुझ्यासाठी काहीतरी आणलं आहे, ती हलकाशा सुरात म्हणाली. जर ते सूप असेल तर परत घेऊन जा, त्याने चिडून उत्तर दिलं. नाही आहे, ती हसत म्हणाली आणि त्याने थोडं वर पाहिलं. तिने पटकन पिशवीतून एक छोटंसं भांडं काढलं आणि उघडलं. आर्यनने संशयाने त्या डब्याकडे पाहिलं. प्रत्येक वेळी मला सर्दी झाली की आई हेच करायची, ती म्हणाली आणि एका चमच्याने ते ढवळलं. माझी सर्दी 2 दिवसात गायब व्हायची, तिने सांगितलं. आणि ही अद्भुत सर्दीवरचे औषध म्हणजे नक्की काय आहे? तो उपरोधाने विचारत होता. ती त्याच्याकडे जाणकार हसत पाहत होती. तिच्या डोळ्यात मिश्किल चमक होती. तू आजारी असलास की खूप खडूस होतोस, नाही का?
ती म्हणाली. तिच्या आवाजात थोडा चेष्टेचा सूर होता. आर्यनने तिचं विधान दुर्लक्ष केलं. त्याचा चेहरा अजूनही निर्विकार होता, पण आतून त्याला माहिती होतं की ती बरोबर होती. जेव्हा तो आजारी असतो तेव्हा त्याचा संयम संपतो आणि त्याच्या बोलण्यातील धार वाढते. ही त्याची फारशी अभिमानास्पद सवय नव्हती, पण ती होती हे तो नाकारू शकत नव्हता. त्याच्या या चिडचिड्या स्वभावाच्या आड लपून बसलेला आर्यन मात्र तिची उपस्थिती अनुभवत आतून आनंदित झाला होता. त्याला तिच्यासोबत राहण्याची तीव्र गरज होती, पण त्याचा आजारपण आणि तिचं शाळेचं वेळापत्रक या दोघांनी त्यांना वेगळं ठेवलं होतं. आणि आता ती त्याच्या शेजारी बसली होती. तिची उपस्थिती खोली उजळवत होती आणि त्याचा मूडही थोडा सावरणारा होता. ती जवळ असणं म्हणजेच आर्यनसाठी थोडा दिलासा होता. जणू जगाशी पुन्हा एकदा जोडल्या गेल्यासारखं वाटत होतं. काही बोलायची गरज नव्हती. तिचं अस्तित्वच पुरेसं होतं त्याच्या ताणलेल्या मनाला शांती देण्यासाठी. बेसनाचा हलवा. त्याने त्याच्या मागच्याच खोचक प्रश्नाचं उत्तर दिलं. काय? तो जवळपास किंचाळलाच. हो, ती आनंदाने म्हणाली. सर्दी असली की हे फार उपयोगी पडतं. ते थोडं जड आणि गरम असतं, त्यामुळे जरा कंजेशन कमी होतं. माझ्या आईच्या म्हणण्यानुसार तर अगदी उपयोगी असतं. शिवाय चवदार आहे. मी त्यात सुकामेवाही टाकला आहे. ट्रस्ट मी, तुझी सर्दी पळून जाईल, ती म्हणाली आणि त्याच्यासमोर डबा ठेवला. त्याने त्या डब्यात पाहिलं. दिसायला तरी मस्त होतं. त्याचं नाक बंद असल्यामुळे वास समजत नव्हता. त्याने तीक्ष्ण नजर टाकली. सुकामेवा म्हणजे काजू आणि मनुका? मला नाही आवडत, त्याने ठरवलं. तू अजून चाखलेही नाहीस, अविका म्हणाली, थोडी गोंधळलेली. तो लहान मुलासारखा का वागतोय? मला काजू आणि मनुका आवडत नाहीत, तो म्हणाला. अविका हसली. आर्यनला तिच्या त्या खळखळून हसण्याचा आवाज फार गोड वाटला. त्याच्या चेहऱ्यावर एक हसू डोकावलं, पण त्याने कसंबसं दाबून ठेवलं. मी टाकलेच नाहीत, ती शांतपणे म्हणाली, जसं एखाद्या लहान मुलाशी बोलताना बोलावं. आणि खरं सांगायचं तर तो सध्या एखाद्या लहान मुलासारखाच वागत होता. त्याने पुन्हा त्या डब्याकडे पाहिलं. डबा उचलला, एक चमचा घेतला आणि तोंडात टाकला. ते खरंच जड होतं, जसं तिने सांगितलं होतं. थोडंसं घट्ट होतं, पण त्याची चव जबरदस्त होती. गरम असल्यामुळे खायला मस्त वाटत होतं. सुकामेवा, विशेषतः बदाम, क्रंच देत होते आणि त्यामुळे चव आणखी उठून येत होती. आवडलं? तिने विचारलं. आर्यनने मान हलवली. तोंडात अजूनही हलवा भरलेला होता. खूप झालंय, हवं तेव्हाच खा, आता नको खाल्लंस तरी चालेल, ती म्हणाली आणि पिशवीतून अजून काही काढायला लागली. हे सगळं खायचं? आर्यन थोडासा दचकून म्हणाला. हो, पण एकदम नाही. गरज वाटली की गरम करून खा, थंड खाऊ नकोस, ती म्हणाली आणि एका काचेच्या बरणीचं झाकण उघडलं.
हे काय? तो विचारू लागला. तुझी कॉफीची बरणी, अविका म्हणाली. लक्षात आहे का, मी मागच्या वेळी तो चुकून फोडली होती. तुला काही करायची गरज नव्हती, आर्यनने रागावून म्हटलं. ते एक फक्त कॉफीची बरणीच होती. माहिती आहे, ती म्हणाली आणि बरणी बाजूला ठेवली. पण तू अजून नवीन घेतली नाहीस आणि चूक माझीच होती म्हणून मला वाटलं बदलून द्यावी, ती म्हणाली आणि खांदे उडवले. तिच्यासाठी ते फार महत्त्वाचं वाटत होतं. आर्यन तिने केलेला हलवा चावून चावून खात होता. तिने एवढा विचार करून मेहनत करून काहीतरी करून आणणं हे फार गोड होतं. पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी तिच्यासाठी किती महत्त्वाच्या होत्या हे त्याला कळून चुकलं होतं. तो कॉफीची बरणी त्याच्यासाठी फक्त एक साधी बरणी होती, पण तिच्या जबाबदारीच्या भावनेमुळे तिने ते नव्याने विकत घेतले होते. त्यात तिने त्याच्यासाठी स्वतः काहीतरी बनवलंही होतं. हे सगळं त्याला खूप छान वाटलं. जणू तो कुणीतरी खास आहे असं. तिच्यात असं काय होतं ज्यामुळे त्याला स्वतःचा स्वभाव बदलावासा वाटतो? आपल्या भावंडांप्रती असलेली काळजी त्याच्या रक्तातच होती, पण तिच्या बाबतीत जी भावना होती ती खूप वेगळी आणि खोल होती. जेव्हा जेव्हा वाटायचं की ती दुखावली गेली आहे किंवा काही चुकीच्या गोष्टींसमोर ती उभी राहत नाहीये, तेव्हा त्याच्या मनात एक वेगळाच राग उसळत असे. तिच्या चेहऱ्यावर हास्य असावं, ती आनंदी असावी, हे काय एवढं महत्त्वाचं वाटत होतं. तिचं एक स्मित त्याला आनंद देत होतं. तिच्यात असं काय होतं ज्यामुळे त्याला तिच्याजवळ राहावंसं वाटायचं? तिला बघावं, तिच्याशी बोलावं, तिच्या वेदना समजून घ्याव्यात, तिला दिलासा द्यावा, या भावना सतत त्याच्या मनात घोळत होत्या. तो विचारात पडला. हे फक्त आकर्षण होतं का, की तो तिच्या प्रेमात पडतोय? पण हे शक्य आहे का इतक्या लवकर? फक्त एवढंच ठामपणे माहिती होतं की तिला दुखावलेलं तो सहन करू शकत नव्हता. आता नाही आणि कधीच नाही. कोणी तिला त्रास दिला तर तो ती गोष्ट फार वैयक्तिक पातळीवर घेणार होता. अजून आहे, असं तो फक्त म्हणाला. आता मला निघायला हवं, अविका म्हणाली आणि उभी राहिली. आणि आर्यनला तिच्या उपस्थितीच्या कमतरतेची जाणीव झाली. आर्यनच्या मनात तिचं थोडं अधिक वेळ त्याच्याजवळ थांबावं अशी इच्छा जागृत झाली. तिच्या उपस्थितीचा तो थोडा अधिक आस्वाद घ्यावा असं त्याला वाटत होतं. ही भावना त्याच्यासाठी नवी होती, कारण तो नेहमी एकटा राहायला आवडणारा होता, स्वतःच्या शांततेत समाधान मानणारा होता. पण आता तिच्याकडे पाहताना त्याच्या मनात एक अनपेक्षित उदासी उमटली. की ती जाईल ही कल्पनाच त्रासदायक होती. त्याने स्वतःच्या भावना ओळखायला सुरुवात केली. तिची संगत त्याला कंपॅनियनशिपपेक्षा जास्त हवी होती. तो तिच्या व्यक्तिमत्वाकडे आकर्षित होत होता. ती कशी आहे, तिचा भूतकाळ काय होता, तिची स्वप्न काय आहेत, तिच्या आयुष्याने तिला कसं घडवलं आहे, हे सगळं जाणून घ्यायची त्याला तीव्र इच्छा होती. वाटलं होतं की हे विचार तो स्वतःपुरते ठेवेल, पण ते शब्द नकळत त्याच्या तोंडून निघालेच. थोडा वेळ अजून थांबशील का? त्याने विचारलं. आवाज थोडा भरलेला आणि गळत होता. शब्द तोंडून निघून गेले होते, आता मागे घेता येणार नव्हते. त्यामुळे तो थोडा असुरक्षित वाटत होता. पण जेव्हा त्याने तिच्या डोळ्यात पाहिलं तेव्हा त्याला त्या नजरेत एक ऊब दिसली, एक संबंध, एक क्षणिक पण गहिरी जाणीव, ज्यामुळे त्याला वाटलं की त्याने योग्यच केलं.
अविकाचे आणि आर्यनचे डोळे एकमेकांशी भिडले आणि तिच्या चेहऱ्यावर आश्चर्याची एक हलकीशी झलक उमटली. तिला खात्री होती की तो तिला थांबवायला सांगणार नाही. विशेषतः त्याने आपल्या आईची काळजी घेण्याच्या प्रयत्नांना सौम्य पण ठामपणे नकार दिला होता. पण तिने काही बोलण्याऐवजी तिच्या ओठांवर एक उबदार सौम्य हास्य उमटले. ते हास्य म्हणजे आर्यनच्या विनंतीचा एक निशब्द स्वीकार होता, त्याच्या आमंत्रणाला दिलेला शांत प्रतिसाद. त्या हास्यात एक वेगळीच भावना होती, जणू काही ती त्याच्यासोबत असण्यात तिचं सुख, तिची सहजता आणि एक अनामिक जोड दर्शवत होती. तिच्या डोळ्यांच्या कडेवरच्या हलक्या सुरकुत्यांनी आर्यनचं हृदय क्षणभर थांबवून टाकलं. त्याच्या छातीत एक सुखद उर्मी भरून आली, कृतज्ञता आणि दिलासा. ठीक आहे, ती म्हणाली आणि पुन्हा बसली. सॉरी, तो म्हणाला, पण जर तुझं काही काम असेल तर. आणि वाक्य तसंच अपूर्ण सोडून दिलं. अविकाने त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. तो आपल्या लॅपटॉपकडे पाहत होता, विचारात हरवलेला. आर्यन कधीच असं काही बोलत नसे जे त्याच्या मनात नसे. मग तो स्वतःच्याच विनंतीवर विचार का करत होता? तिने जास्त विचार करणे टाळले. ती दररोज थोडी थोडी त्याच्या प्रेमात पडत होती. तिने काढलेली त्याची चित्र तिच्या भावना आणखी खोल करत होती. ती त्याला हे सांगू शकत नव्हती, पण ती तिच्या त्या गुपितात सुखी होती. ते स्वप्न बघायला भाग पाडत होतं आणि ते तसं परिपूर्ण वाटत होतं. ती वेडी होती हे तिला ठाऊक होतं आणि हे देखील माहीत होतं की 2 महिन्यानंतर जेव्हा ती इथून जाणार होती तेव्हा ते खूप दुखावणारं होतं. पण तुझ्याकडे काही पुस्तकं आहेत का वाचायला? ती अचानकच म्हणाली. तुला काय आवडतं वाचायला? आर्यनने उत्सुकतेने विचारले. ही गोष्ट त्याला नवीन वाटली. त्याला माहीत नव्हतं की तिला वाचनाची आवड आहे. त्याला स्वतःला खूप वाचायला आवडतं. काहीही, ती म्हणाली. विशिष्ट प्रकार नाही, फक्त पुस्तकं आवडतात. आर्यनने लॅपटॉप बाजूला ठेवला आणि उठून तिला मागे यायला सांगितले. त्याने जेव्हापासून तिच्यासाठी हलवा खाल्ला होता तेव्हापासून त्याला शिंक आली नव्हती. कदाचित तोच औषध ठरला होता की तिचं अस्तित्व. तो तिला आपल्या अभ्यासिकेकडे घेऊन गेला. तिथं पोचल्यावर त्याने लाईट चालू केला आणि मग तिच्या चेहऱ्यावरचं आश्चर्य पाहून हसला. अविकाच्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. तिथं रांगेने पुस्तकं ठेवलेली शेल्फ्स होत्या, एकामागून एक. इतकी पुस्तकं? ती थक्क झाली. अगदी वेद काकांचं लायब्ररीही यासमोर फिकट वाटत होतं. तू ही सगळी वाचली आहेतच? ती आश्चर्याने विचारत शेल्फकडे चालली. सगळी नाही, पण बहुतेक वाचली आहेत, तो म्हणाला. तो तिथंच उभा राहिला आणि तिच्याकडे बघत राहिला. ती जणू काही ॲलिस इन वंडरलँडसारखी वाटत होती. त्याने स्मित केले. तिला असं पाहणं म्हणजे एक वेगळाच आनंद होता. बहुतेक. ती पुन्हा विचारात त्याच्याकडे वळून पाहू लागली. तिच्या डोळ्यांतील त्या आश्चर्याने त्याला हसू आलं. मला वाचायला खूप आवडतं, तो म्हणाला. पण मी संग्रहही करतो, त्यामुळे यापैकी काही पुस्तकं मी फक्त संग्रहासाठी घेतली आहेत. तो पुढे जाऊन तिला एका काचांनी झाकलेली कपाट दाखवत म्हणाला, ही काही दुर्मिळ पुस्तकं आहेत, खूप महागही आहेत.
मग हे शेल्फ बघ, त्याने दुसरं शेल्फ दाखवत सांगितलं. हे माझ्या कामाशी संबंधित आहेत. नवीन टेक्नॉलॉजीबद्दल माहिती ठेवणं गरजेचं आहे. हे साहित्यविषयक विभाग आहे, तो म्हणाला. आणि हा भारतीय साहित्य विभाग. मग कला, इतिहास, काही विज्ञानाची पुस्तकं. तो एकामागून एक शेल्फ दाखवत होता. मी काही उधार घेऊ शकते का? ती हळूच म्हणाली. अर्थातच, तो म्हणाला. तुला हवी ती कोणतीही पुस्तकं घे. अविकाने आनंदाने हसत मान डोलावली आणि आर्यन तिच्याकडे पाहतच राहिला. त्या हसण्यात केवळ आनंद नव्हता, तर एक निरागसता होती आणि त्याच्या मनात एक जिव्हाळ्याचा भाव दाटून आला. जणू तिच्यासमोर त्याने जग उघडं केलं होतं. आणि हे इतकं लहानसं होतं, फक्त पुस्तकं होती, त्याने शाळेपासून जमा केलेली आणि वाचलेली. त्याच्याकडे 3000हून अधिक पुस्तकं होती. धन्यवाद, ती हळूच म्हणाली आणि त्याला वाटलं तिच्या डोळ्यात पाणी साचलं होतं. ती नक्की आहे तरी कोण? एवढ्या छोट्याशा गोष्टीतून इतकी भावना, एवढं समाधान ती याआधी कधी जगली असेल? त्याला कल्पना करता आली नाही आणि आता तो जाणून घ्यायचा होता. त्या मुलीच्या आत खोलवर काय लपलं हे समजून घ्यायचं होतं, जी आता त्याच्यासमोर कृतज्ञतेने आणि कदाचित प्रेमाने पाहत होती की त्याचा गैरसमज होत होता. जेव्हा अविका आणि आर्यनचे डोळे एकमेकात गुंतले तेव्हा हवेत एक न बोललेली समजूत होती. अविकाचा चेहरा प्रेमाने उजळून निघाला होता. तिच्या नजरेत एक गहिरी आपुलकी झळकत होती, तर आर्यनच्या चेहऱ्यावर गोंधळाचे भाव होते. जणू त्याला काही उत्तरं शोधायची होती. पण नशिबाची योजना काही वेगळीच होती. जणू हे प्रेमळ क्षण त्यांच्या नात्यात अधिक गुंतवणारा ठरत असतानाच नशिबाने थंड हसू हसत त्यांच्याकडे पाहिलं. त्या नजरेत एक जाणीव होती. आयुष्याच्या विस्तृत पटात त्यांचं प्रेम आता एक मोठी परीक्षा देणार होतं. भूतकाळ, त्यातल्या सगळ्या रहस्यांनी आणि वेदनांनी पुन्हा एकदा डोकं वर काढलं होतं. तो आता अशांतता आणि दुःखाचं सौम्य आश्वासन देत होता. प्रश्न एवढाच होता, अविका आणि आर्यन ही वादळ एकत्र पेलू शकतील का, की भूतकाळाच्या सावल्या त्यांना वेगळं करतील? ही एक अशी परीक्षा होती जी त्यांना एकत्रच तोंड द्यावं लागणार होतं. आग्नेय ऑर्डियल, जी त्यांच्या प्रेमाची खरी कसोटी घेणार होती. जर त्यांनी ती यशस्वीरित्या पार केली तर त्यांचं नातं आणखीन घट्ट होणार होतं, त्यांचं प्रेम अजून ठाम. पण जर ते अयशस्वी झाले तर, जसं म्हणतात तसं, आयुष्य काही सोपं नसतं. ज्यांच्या नशिबाने त्यांना एकत्र आणलं होतं तेच आता त्यांना दूर नेण्याचा प्रयत्न करत होतं. त्याचा हेतू अस्पष्ट होते, पण एक गोष्ट निश्चित होती. पुढचा प्रवास आव्हानांनी भरलेला असणार होता आणि केवळ वेळच सांगू शकेल की त्यांचं प्रेम त्या सगळ्यावर मात करू शकेल की नाही. मिहिकाची नजर अविकाकडे लागली होती, जी काही पुस्तकं हातात घट्ट पकडून घराकडे जात होती. मिहिकाच्या मनात विचारचक्र सुरू झालं की अविकाने तिच्या भावाच्या घरी किती वेळ घालवला होता, किमान 2 तास तरी. आणि आत्ता अविका जेव्हा परतत होती तिच्या ओठांवर एक सौम्य हसू होतं. मिहिकाची उत्सुकता जागी झाली. काय कारण असावं त्या हसण्याचं? आर्यनच्या घरात मिळालेली पुस्तकं? यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.